रसिक मित्र हो, कवी जनाब मोहिद्दीन अकबर नदाफ यांच्या अम्मीला जाऊन बारा वर्ष पूर्ण झालेले आहे. आईच्या आठवणीमध्ये व्याकुळ व्याकुळ होऊन कवींनी आईबद्दल लिहिलेले हे अतिशय हृदयस्पर्शी असे शब्द आहे. कवितेचं शीर्षक आहे पदरात माई तुझं. अभिवाचन उमेश शिंदे. याद तुझी अंतरात विसावली ठाई ठाई, याद तुझी अंतरात विसावली ठाई ठाई, देवा परी थोर आहे जगतात फक्त आई. सोडून या लेकरांना जाता देवा घरी आई, घाल मेल विरहाची अंतरात बहु होई. पदरात माई तुझ्या ऊब मायेची अपार, पदरात माई तुझ्या ऊब मायेची अपार, जीवनास उजळण्या हवा तुझाच आधार, जीवनास उजळण्या हवा तुझाच आधार. येता याद आई तुझी मन वेंधाळून जाई, नयनात आसवांची बहु बरसात होई, नयनात आसवांची बहु बरसात होई. याद येते बहु तुझी फुटे अंतरी शहारा, याद येते बहु तुझी फुटे अंतरी शहारा. आता मज प्रारब्धाचा लोप पावला निवारा. आई थंडगार वारा सुगंधित प्रीत झरा, झाली ताटा तुट आता नसे कुठेही आसरा, झाली ताटा तुट आता नसे कुठेही आसरा. पदरात आई तुझ्या वेदनेस झाकले मी, पदरात आई तुझ्या वेदनेस झाकले मी, तुझ्या संगतीत नित्य सुख गोड चाखले मी. आई चंद्राची चकोर, मनी डोलणारा मोर, आई असता सोबती नसे मनी काही घोर. आई त्यागाच गोंदन, सुगंधित रे चंदन, आई त्यागाच गोंदन, सुगंधित रे चंदन. गोकुळात खेळे जसा देवकीचा रे नंदन. आज मन उसवले देवा वाहीस का नेले, आज मन उसवले देवा वाहीस का नेले. काळजात वासवांचे मेघ दाटून यावाले, मेघ दाटून यावाले, मेघ दाटून यावाले. धन्यवाद.